अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा प्रदीर्घ काळ सुरू असलेला संप मिटला असून बावन्न दिवसानंतर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कामावर परतले आहेत. त्यामुळे अंगणवाडी केंद्रातील मुलांना पूर्व प्राथमिक शिक्षण आणि आहार वाटप सुरू झाल्यानं बालकांमध्ये उत्साहाचं वातावरण असून अंगणवाड्यातील किलबिलाट पुन्हा सुरू झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी चार डिसेंबरपासून मानधनवाढीसह सेवेत कायम करण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी संप पुकारला होता. या आंदोलनात जिल्ह्यातील साडेआठ हजार अंगणवाडी कर्मचारी महिला सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व अंगणवाड्या बंद होत्या. अखेर बावन्न दिवसानंतर मुंबईत महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन आणि ग्रॅच्युटीबाबतचा निर्णय तसंच नवीन मोबाईल देण्याच्या मागण्या मान्य झाल्या. त्यामुळं बावन्न दिवसापासून बंद असणाऱ्या अंगणवाड्या पुन्हा सुरू झाल्यात. अंगणवाडी सुरू झाल्यानं लहान मुलांचा किलबिलाट पुन्हा एकदा ऐकायला मिळतोय.